आंदोलनात बैलासोबत अनवाणी धावल्याने श्यामच्या औताला बैल जोडला, नेत्याच्या निष्ठेवर कार्यकर्त्याचे प्रेम. SANGLI चे माजी खासदार संजय काका पाटील यांनी आपल्या एका शेतकरी कार्यकर्त्याला चक्क एक लाखाचा बैल भेट म्हणून दिलाय. पाच दिवसांपूर्वी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर संजय काका पाटील यांनी TASGAOनमध्ये चक्काजाम आंदोलन केलं होतं. या आंदोलनामध्ये संजय काका पाटील यांनी शेतकऱ्यांना आवाहन केलं होतं आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी मग TASGAON तालुक्यातल्या निमणी येथील एका तरुण युवा शेतकरी श्याम राजमाने हा आपल्या एका बैलासह अवताला स्वतः बांधून बैलगाडी घेऊन चक्क पाच किलोमीटर अनवाणी पायाने चालत आला होता. त्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. माजी खासदार संजय काका पाटील यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला. एका युवा शेतकरी कार्यकर्त्यांकडून आपल्या आंदोलनात अशा पद्धतीनं सहभागी झाल्याने भावूक झालेल्या संजय काका पाटील यांनी त्या युवा शेतकऱ्याची विचारपूस केली. त्यावेळी त्याच्याकडे एकच बैल असल्याचं समोर आलं. त्यानंतर संजय काका पाटलांनी श्याम राजमाने या युवा शेतकऱ्याला थेट एक लाखाचा बैल भेट म्हणून दिला आहे. संजय काका पाटील यांनी चिरंजीव प्रभाकर पाटील यांनी थेट श्याम राजमाने यांच्या दारात नेऊन बैल बांधत ही भेट दिली आहे. या दोन्ही घटनांमुळे तालुक्यात सध्या कार्यकर्ता आणि त्याचा नेता कसा असावा यांची चर्चा रंगलेली आहे.
मी श्यामचा मामा. गेले बरेच दिवस आमच्यात बैलजोडी होती. बैल काही संकटामुळं, आसमानी संकटामुळं आम्ही तो एक बैल आमचा द्यावा लागला. तेव्हापासून आमचा श्याम हा स्वतः खांद्यावर जू घेऊन दोन एकर असू दे, चार एकर असू दे, कोळप मारू लागला. त्याचं हाल आम्हाला सुद्धा बघवत नव्हतं. मध्यंतरीच्या काळात पाच सहा दिवसाच्या पाठीमागं TASGAON तालुक्यामध्ये एक शेतकरी आंदोलन उभा केलं आदरणीय संजय काकांनी. त्या आंदोलनासाठी आमचा पोरगा दोन तीन दिवस धडपडला, बैल बाबा ह्याचा मिळतोय का त्याचा मिळतोय का बघायसाठी. एक बैल असल्यामुळे त्याचं काही चाललं नाही. तरी सुद्धा त्यानं रात्री निर्णय घेतला की बाबा आपल्याला शेतकऱ्याचं आंदोलन आहे, आपल्याला गेलं पाहिजे. आणि तो एक बैल घेऊन जवळजवळ आठ किलोमीटर पायी चालत गेला. जाताना त्याच्या पायात चप्पल नव्हतं, अनवाणी चालत गेला तो. अनवाणी चालत गेला, पा जवळजवळ रांगा सहा पाच सहा पाच सहा किलोमीटर बाहेर लागल्या आपल्या वाहनांच्या. पण त्यामुळे श्याम आमचा जवळजवळ तीन चार किलोमीटर बाहेरच थांबला बैल घेऊन. त्याचे म्हणजे आला का नाही ही सुद्धा कोणाला माहित नव्हतं. पण तो इथून आठ किलोमीटर तो पायी चालत गेलता बे अनवाणी. आणि एक कोणीतरी जाता जाता त्याचा व्हिडिओ तयार केला आणि तो व्हिडिओ प्रसार प्रसार माध्यमात प्रसार झाला. त्यामुळे तो संजय काकाच्या बाबांनी तो व्हिडिओ बघितला, अक्षरशः त्या बाबांच्या डोळ्यातून पाणी आलं. आणि दुसरा कुठला क्षणाचा नाही विचार करता शेतकऱ्यासाठी जे आंदोलन केलं, शेतकऱ्यासाठी जे ज्यांनी त्यांनी उपासमार केली, ज्या शेतकऱ्यांच्यासाठी बाबा आणि काका उभा राहिले, बाबाने कशाचा न विचार करता ताबडतोब आमच्या श्यामसाठी आम्हाला एक बैल घेऊन दिला.
आमचा श्याम त्या बैलाबरोबर या इकडे ह्या खांद्याला तो झुपून होता, झुपून आऊत ओढत होता. आज ह्या बैलाला ह्यो बैल काकाने बाबाने घेऊन देऊन त्याच्या खांद्यावरचं वजन कमी केलं. आज आमच्या डोळ्यातून अक्षरशः पाणी येत्या पाणी येतंय देवा, तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे बाबाने आणि काकाने त्याचं खांद्यावरचं वजन करून आज श्याम बैलाच्या ठिकाणी बैल झुपून श्याम मागे कासर धरून आहे, त्यातच आम्हाला खरा अभिमान आहे त्या दोन देव माणसांचा. त्यांनी राजकारण इलेक्शन बाजूला ठेवून फक्त शेतकऱ्यांची व्यथा जाणली, त्याबद्दल त्यांचं कोटी कोटी मी पाय धुवून त्यांचं पाणी पिलं तर कमी आहे आम्हा शेतकऱ्यांसाठी.
माझं नाव पोपट आकाराम पाटील, राहणार निमणी, तालुका TASGAON, जिल्हा SANGLI. श्यामला जो काल काकांनी आणि बाबांनी शेतकऱ्याची व्यथा जाणून जे बैल दिला त्याबद्दल आमच्या निमणी ग्रामस्थांच्या आणि नेहरूच्या ग्रामस्थांच्या वतीनं पहिल्यांदा आम्ही काकांचं शेता शेतीवर किंवा कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यावर जे प्रेम आहे ते आमच्या पूर्ण आमच्या दोन्ही गावांच्या लक्षात आलं आणि त्यांनी हे सगळं जाणून शेतकऱ्याच्या व्यथा जाणून जे त्या श्यामला मदत केली. परिस्थिती नसताना तो थोडासा कष्टाच्या जोरावर अगदी साधा माणूस अशा वागणुकीत असताना सुद्धा त्याला भरीव मदत आणि सगळा संच देऊन त्याला जे प्रेम दाखवलं शेतीवर किंवा शेती संबंधी जे त्यांना जाणीव आहे त्या गोष्टीची त्यांनी पूर्णपणे शेती शेतकऱ्याबद्दल कळवळ असतं. आज शेतकरी पाक मुरगळून पडलेला आहे, त्या शेतकऱ्याच्या व्यथा जाणून शेतकऱ्याला एक भरीव मदत करण्याची जी कुवत आहे ते संजय काका आणि प्रभाकर बाबा या दोघांनी जी मदत केली त्याबद्दल आम्ही निमणी ग्रामस्थ व नेहरूनगर ग्रामस्थ सर्वजण मिळून काकांच्या बद्दल आमच्या मनात आदर आहे. या कलियुगात आत्ताच्या परिस्थितीला कोण कोणाला शेजारी सुद्धा एकमेकाला मदत करण्याची कुवत किंवा पैसे देण्याची कुवत पन्नास रुपये सुद्धा देण्याची कोणाची नसताना सुद्धा त्यांनी एक लाख रुपयाच्या आसपास श्यामला बैल घेऊन दिला आणि चांगल्या पद्धतीचा बैल घेऊन दिलाय, त्याबद्दल काकांचे आणि प्रभाकर बाबांचे आम्ही स्वागत करतो.
नमस्कार. आपल्या महाराष्ट्रातील SANGLI जिल्हा TASGAON तालुक्यामधील निमणी ग्रामपंचायत मधील सरपंच रेखा रवींद्र पाटील मी बोलते. आपल्या गावामध्ये श्याम राजमाने हा जगाचा पोशिंदा म्हणजे शेतकरी कुटुंबातील एक मुलगा, तरुण मुलगा परवाच्या आंदोलनामध्ये सहभागी झाला होता. त्याचा एकच बैल असल्यामुळे तो स्वतः दुसऱ्या खांद्याचा म्हणजे जूवर आपला दुसरा खांदा दुसरा बैल म्हणून तो आंदोलनामध्ये संजय काकाच्या आंदोलनामध्ये भाग घेतला. त्यांनी भाग घेत असताना पायात चप्पल न घेता घालता कशाची पर्वा न करता सात किलोमीटर तो तासगावला गेला. तीन तास आंदोलनामध्ये त्यानं सहभाग घेऊन परत सात किलोमीटर तो आपल्या घरी आला. पण तो सात किलोमीटर का गेला याचं कारण म्हणजे की संजय काकांचा एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून तो सात किलोमीटर गेला. जात असताना तो मनात काय भावना ठेवला होता की आपण ह्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन प्राण्यांच्यावर प्रेम करताना त्यानं कधीही आपल्या बैलांच्यावर किंवा कुठल्याही दुसऱ्या म्हणजे गाईवर वगैरे त्यानं चाबूक उगारलेलं नाही. आणि एवढं सगळं ते व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे, परवाचा टाकल्यामुळे त्यांनी प्रभाकर बाबांनी स्वतः जवळजवळ एक चांगला त्याला बैल, घरामध्ये कपडे लत्ता फराळाचं आणि म्हणजे सगळंच सत्कार करण्यात आला त्याचा, स्वतः येऊन ते सत्कार केले. आणि त्यामुळं मी ग्रामपंचायततर्फे काकांचं, प्रभाकर बाबांचं आणि सर्व आमच्या शेतकऱ्यांचं ग्रामपंचायतीतर्फे आभार व्यक्त करते आणि इथंच थांबते.
Bureau report, S B N Marathi, Sangli.